समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता लिहू पाहिजे, एकात्मता आणि धर्मनिरपेक्ष, हे तीन शब्द बघा, एस, ए आणि डी. भारताच्या संविधानाच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने समाजवादी, एकात्मता आणि धर्मनिरपेक्ष हे तीन शब्द ऍड केले? 42वी घटना दुरुस्ती. हा, खालीलपैकी 42व्या घटना दुरुस्तीने भारतीय सरनाम्यामध्ये कोणते शब्द ऍड केले? समाजवादी, एकात्मता आणि धर्मनिरपेक्ष. ह्या दोन्ही कॉन्टेक्स्टनुसार प्रश्न विचारतात. पुढे बघा, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे संविधान सभेची निर्मिती केली गेली? सांगा प्रश्न उत्तर. कॅबिनेट मिशन आलाय ना प्रश्न? किती वेळा प्रश्न विचारलाय बघा आतापर्यंत, 5 वेळा. मग मला सांगा, कॅबिनेट मिशन भारतात कधी आलं? कॅबिनेट मिशन भारतात आलं 1946 ला, बरोबर आहे. कॅबिनेट मिशनचे सदस्य कोण होते? 3 सदस्य होते. कोण होते? Sir Pethick Lawrence, sir Pethick Lawrence, Pethick Lawrence, बरोबर आहे, सर पॅथिक लॉरेन्स. दुसरे होते स्टॅनफोर्ड क्रिप्स, स्टॅनफोर्ड क्रिप्स आणि तिसरे होतं अलेक्झांडर, AV Alexander. तिसरे होते AV Alexander. कळलं? कळलं? आता ह्याच्यावरती प्रश्न विचारलाय, पुढे जाऊन ह्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, पुढे जाऊन इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा, मग आपण त्या तिन्ही पद्धतीनं, चारही पद्धतीने, पाचही पद्धतीने जेवढं काय आपल्याला माहित आहे तेवढं आपल्या डोक्यात ठेवलं पाहिजे. पुढे बघा, डॅश डॅश हा दिवस संविधान दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर. कधीपासून रे? 2015 पासून. 2015 पासून संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आता मला सांगा, दोन तारखा महत्वाच्या आहेत, 26 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर 1949 आणि 26 जानेवारी 1950. कळलं? या दोन तारखा महत्वाच्या आहेत. ह्या तारखेला काय केलं तर संविधान स्वीकारलं, संविधान स्वीकारलं आणि इथं काय आलं? संविधान अंमलात आलं, अंमलात आलं किंवा अंमलबजावणी केली, संविधानाची अंमलबजावणी, अंमलबजावणी केली. कळलं? कळलं? ह्या दोन तारखा कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. हा, पुढे बघा, पुढचा प्रश्न, भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला?
हा, मग ह्यात उत्तर नाही. <laughs> मी आपण उत्तर मुद्दाम दिलं नाही. काय तर उत्तर ह्याचं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. काय? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. पुढे बघा, पहिला राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो न्यायमूर्ती फाजल अली. <coughs> बघा, राज्य पुनर्रचना आयोग कधी स्थापन केलता? 1953 ला स्थापन केलता. 1953 ला. नवीन आलेले विद्यार्थी पुढचा चॅप्टर आहे बरं का, <coughs> नाहीतर हे म्हणताल तुम्ही शिकलो नाही. <coughs> पुढे बघा, 1953 ला स्थापन झाला राज्य पुनर्रचना आयोग. पुढे बघा, खालीलपैकी कोणती महिला संविधान सभेची सदस्य झाली नाही? उषा मेहता. अरे बघितले नाही सरोजिनी नायडू बघितली? कुठली होती, कुठून आलती ती? बिहारवरून आलती का नाही? बिहारवरून आलती ना सरोजिनी नायडू. ही राजकुमारी अमृत कौर संयुक्त प्रांतातून काय मध्य प्रांतातून आलती का नाही? संयुक्त प्रांतातून नाही, मध्य प्रांतातून आलती का नाही? हा आलती का नाही? हा, आणि ही विजयलक्ष्मी पंडित संयुक्त प्रांतातून आली युपीतनं. हा आलती का नाही? मग उषा मेहता कुठली होती? उषा मेहता होती 1942च्या तिकडे रेडिओ केंद्रात होती. हा, स्वातंत्र्य चळवळीत होती उषा मेहता. हा, पुढे बघा, पुढचा प्रश्न. घटना समितीने भारतीय राज्यघटनेने उद्देशिका ही कल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली आहे? हा, अमेरिका. बापू पेपर जवळ आलाय. हा, ध्यानात राहू द्या. हा, उत्तर काय? अमेरिका. स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? AM Iyengar पहिले उपाध्यक्ष. हा, पुढे बघा, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते सांगा. हा, HC Mukherjee, Harendra Kumar Mukherjee. Harendra हे हरेंद्रचं एच आणि कुमारचं सी आणि हे मुखर्जी. हा, HC Mukherjee. कळलं? आणि पुढे बघा, दोन उपाध्यक्ष होते, अजून एक कोण होतं? फिटी कृष्णमाचारी. फिटी कृष्णमाचारी हे पण, कृष्णमाचारी हे पण उपाध्यक्ष होते घटना समिती. दोन उपाध्यक्ष होते घटना समितीला. कळलं? राजेंद्र प्रसाद कोण होते? अध्यक्ष होते.
अध्यक्ष, बरोबर आहे. हे कोण होते? मसुदा समितीचे अध्यक्ष होते, मसुदा समितीचे अध्यक्ष, बरोबर आहे. आणि हे कोण होते? तात्पुरते अध्यक्ष, तात्पुरते अध्यक्ष होते, बरोबर आहे. हा, कधी निवड झाली तात्पुरते अध्यक्षांची? 9 डिसेंबर 1946 झाली, बरोबर आहे. बास की अनालिसिस एवढ्या प्रश्नाचा. तुम्हाला जर पुढे जर ह्या ऑप्शनवरती जर प्रश्न विचारला तर आपल्याला ते उत्तर आलं पाहिजे, बरोबर आहे. पुढे बघा, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? साम्यवादी, बरोबर आहे. बघा, गणराज्य आहे, धर्मनिरपेक्ष आहे, समाजवादी आहे. धर्मनिरपेक्ष म्हणजे आपल्या देशात सर्व धर्मांना समान आहे, समान संरक्षण आहे किंवा सर्व धर्म समान आहेत आपल्या देशात, कळलं? पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेली नाहीत? याचं उत्तर आहे मित्रांनो समवर्ती सूची. समवर्ती सूची हे आपण ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून घेतलेली. कुठल्या घटनेतून घेतलेली? ऑस्ट्रेलियाच्या घटनेतून घेतलेली आहे. समवर्ती सूची आपण घेतलेली आहे ऑस्ट्रेलियाच्या घटनेवरून, ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया. आणि हे संसदीय स्वरूप, कायद्याचे राज्य आणि सरकारचे मंत्रिमंडळाचे स्वरूप ह्या तरतुदी आपण कुणाच्या कुठल्या देशातून घेतले तर ब्रिटन, अमेरिका, ब्रिटनकडून घेतले, अमेरिका नाही, ब्रिटनकडून घेतले. त्या अमेरिकेकडून काय घेतलं? प्रस्तावना घेतली, बरोबर आहे. हा घेतली ना, मूलभूत हक्क घेतलं अमेरिकेकडून, घेतलं. पुढे बघा, भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा आपण मगाशी बघितलं होतं, भाषा समिती अध्यक्ष कोण होते? मोटोरी सत्यनारायण, बघितलं होतं. पुढे बघा, बघा के एम मुन्शी, के एम मुन्शी कुठं होते रे? घटना समिती, घटना समिती काय सदस्य होते, पण कुठं होते ते? मसुदा समिती सदस्य होते. हा, घटना समिती होते, ते घटना समिती होते. गाव मावळणकर लोकसभेचे अध्यक्ष पहिले, हा, आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद कोणत्या कोणत्या समित्यांचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद? हा, संविधान सभेचे अध्यक्ष होते, बरोबर आहे, संविधान सभेचे अध्यक्ष होते. परत पुढे संविधान सभा अध्यक्ष, हा अध्यक्ष, हा पुढे जाऊन अजून कशाचे होते? कशाचे होते? नियम समितीचे अध्यक्ष होते, होते का? हा, नियम समितीचे अध्यक्ष होते. सुकाणू समिती अध्यक्ष होते का? होते का? हा होते ना. हा, पुढे बघा, स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल, बरोबर आहे. आंबेडकर माहित आहेत आपल्याला, पंडित जवाहरलाल नेहरू माहित आहेत आपल्याला, राजेंद्र प्रसाद माहित आहेत आपल्याला, कोण होतं त्यांच्याबद्दल सांगायची काय गरज? हा, पुढे बघा, भारतीय संविधानाने एक प्रबळ डॅश डॅश निर्मिती केली आहे, संघराज्याची निर्मिती केलेली आहे. कळलं? बघा, संघराज्य म्हणजे काय, तर आपला देश हा विविध वेगवेगळ्या राज्यांनी मिळून बनलेला आहे, बरोबर आहे, म्हणून त्याला संघराज्य म्हणतात. कळलं? हा, राज्यांचा संघ. हा, पुढे बघा, भारतीय राज्यघटनेने घेतलेले राष्ट्रपती या निवडणुकीची पद्धत खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली आहे? आयर्लंडच्या या देशाच्या घटनेवरून घेतलेली आहे. मग अमेरिकेकडून आपण ऑस्ट्रेलियाकडून काय घेतलं? समवर्ती सूची, बरोबर आहे, ऑस्ट्रेलियाच्या घटनेवरून घेतली, बरोबर. अमेरिकेकडून काय घेतलं महत्वाचं? मूलभूत हक्क, बरोबर आहे. आम्ही भारताचे लोक, असं आहे, आम्ही भारताचे, we the people आपण म्हणतो, we the people हा शब्द आपल्या सरनाम्यात हा सुद्धा आपण अमेरिकेच्या घटनेवरून घेतलेला आहे. पुढे अजून न्यायिक पुनर्विलोकनाचं तत्व ते आपण अमेरिकेच्या घटनेतून घेतलेलं आहे. परत राष्ट्रपतीवर जो घटनाभंगाच्या कारणावरून त्यांना घटने त्यांचा महाभियोग राबवला जातो काढून टाकण्यासाठी त्यांना पदावर, तोही आपण अमेरिकेच्या घटनेवरून घेतलेला आहे. कळलं? पुढे बघा, कॅनडाच्या घटनेतून आपण काय घेतले तर राज्यपालाची नेमणूक, केंद्राकडून राज्यपालाची नेमणूक हे आपण कोणाकडून घेतले? कॅनडाच्या घटनेकडून घेतलेलं आहे. पुढे बघा, अलिखित संविधान या देशात आहे. उत्तर आहे मित्रांनो याचं युनायटेड किंगडम. आणि अमेरिकेचं जे संविधान आहे, अमेरिकेच्या संविधानात किती कलम आहेत रे? अमेरिकेच्या संविधानात 7 कलम आहेत. आपल्या 395 कलम माहिती आहे, तसं अमेरिकेची घटना फक्त 7 कलमांची आहे. कळलं? 7 कलमांचे. पुढे बघा, भारतीय संविधानातील तरतुदी आणि त्यांचे स्रोत. बघा, मूलभूत अधिकार आपण घेतलेत अमेरिका म्हणजेच USA, बरोबर आहे. मूलभूत कर्तव्य घेतले आपण Soviet Union. राज्यपालाची नेमणूक घेतली आपण आत्ताच मग अशी बघितलं होतं, कॅनडा. ए ब्रिटन नाही, कॅनडा आहे. हा ब्रिटन आहे, कॅनडा आहे. संसदीय राज्यव्यवस्था आपण घेतली ब्रिटनच्या घटनेवर. संसदेच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी घेतल्या आपण, कायद्याचे राज्य, संसदेचे स्वरूप, काय काय द्विगृही कायदेमंडळ, ह्या गोष्टी आपण घेतल्या संसदेकडून घेतल्या त्या. कळलं? संसदेच्या संबंधित जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या संसदेकडून घेतल्या. कळलं? बरोबर. भारतीय संविधानातील आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन हे तत्व कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतलेलं आहे? तर ते घेतले आपण जर्मनीचे वायमर संविधान. बघा मित्रांनो, ह्या आपल्याला अभ्यास कुठपर्यंत आणि किती प्रमाणात खुलीत करावा लागतो एवढं ध्यानात ठेवा. संविधानाचे स्रोत प्रत्येक देशातून आपण काय ना काय घेतलेलं आहे, महत्वाच्या देशावर काय काय घेतलं ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. कळलं? पुढे बघा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? किती वेळा प्रश्न विचारलाय रे? हा, किती वेळा प्रश्न विचारलाय? आणि मला सांगा आता मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे होते? मसुदा समितीकडे होते, बरोबर आहे. मसुदा समिती कधी स्थापना झाली? 1947 ला. कधी? 29 ऑगस्ट 1947 ला. किती सदस्य होते? 7 सदस्य होते. किती दिवस कामकाज चाललं? 141 दिवस कामकाज चाललं. आणि ही ट्रिक ध्यानात ठेवायची. हा, कळलं? कळलं का? झालं, एका वळीतच सगळं आहे. हा, हे short notes, short short short, अति शॉर्ट नोट्स आहेत. कळलं का? पुढे बघा, राजेंद्र प्रसाद कोण होते? अध्यक्ष होते. सर BN राव कोण होते बरं? हा, कायदेशीर सल्लागार. सर BN राव कायदेशीर सल्लागार. दुर्गाबाई देशमुख कुठे होत्या? महिला सदस्य, संविधान सभेच्या महिला सदस्य. कोणत्या प्रांतातून होते ते? मद्रास. कळलं? पुढे बघा, भारताचे संविधान कधी अंमलात आले? एकदम सोपा प्रश्न, 26 जानेवारी 1950. कळलं? किती वेळा प्रश्न विचारलाय? 20 वेळा विचारलाय. आणि चुकला तर काय, डोक्यात दगड घालायचा आपल्या. पुढे बघा, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? आता सांगा, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? महात्मा गांधी नव्हते, बरं का, ध्यानात ठेवा, महात्मा गांधी नव्हते. म्हणजे किती सदस्य होते? भरपूर जण होते, त्यापैकी महात्मा गांधी नव्हते, एवढं ध्यानात ठेवा. कळलं का? महात्मा गांधी नव्हतेच, कुठं नव्हते. पुढे बघा, भारताच्या राज्यघटनेतील प्रस्ताविकेतील खालील शब्दांचा योग्य क्रम लावा.
हा, सासद लोक कुठे दिसते? सासद लोक इथं दिसते का? सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. काय तर सासद लोक, आपण ट्रिक केली सासद लोग, कळलं? हा, एवढं ध्यानात ठेवायचं. बघा, सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य, कळलं? पुढे बघा प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? हा, राजेंद्र प्रसाद नव्हते. कुठे होते मसुदा समिती राजेंद्र प्रसाद? हा, राजेंद्र प्रसाद होते का नव्हते? राजेंद्र प्रसाद संविधान सभेचे अध्यक्ष होते. उत्तर हे आहे. हे होते सदस्य, अय्यर होते, हे मुंशी होते, माधवराव होते. हा, परत कोण होते अजून? आंबेडकर होते, अय्यंगार होते, माधवराव झालं का? हा, माधवराव होते, मुंशी होते, अय्यर होते. हा झालं? सय्यद मोहम्मद सादुल्ला होते. हा बरोबर आहे. परत टी टी कृष्णमाचारी होते. पुढे बघा, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? हा, साम्राज्यवादी. बघा, धर्मनिरपेक्ष आहे, लोकशाही आहे, प्रजासत्ताक आहे, साम्राज्यवादी नाही. म्हणजे काय साम्राज्यवादी? आता जगातलं कोणतंच देश साम्राज्यवादी नाही आहे का? साम्राज्यवादी कोणता देश असा आहे का की भारत आहे बांगलादेशवर आता अटॅक करणार आहे, बांगलादेश ओढून घेणार आहे आपल्या राज्यात, आपल्या भागात, नाही का? तसं आहे का? नाही. कोणालाही कोणत्याही राज्यावर आक्रमण करण्याचा अधिकार नाही. आहे अधिकार, पण ते त्यांच्या त्यांच्या हिशोबानुसार ती बघते ती. हा, इस्रायल आता इराणचं, युक्रेन रशियाचं. हा, कळलं? पुढे बघा, भारतीय संविधानानुसार डॅश डॅश सार्वभौम आहे. बघा, महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या देशात कोण सार्वभौम आहे सांगा? हा मॅडम, कोण? भारतीय जनता सार्वभौम आहे. कळलं का? सर्वोच्च भारतीय जनता आहे, सर्वोच्च घटना आहे. कळलं का? हा, ना संसद सर्वोच्च आहे ना सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च आहे. कळलं? आपल्या देशात घटना सर्वोच्च आहे. कळलं? पुढे बघा, बघा म्हणजे संसद पण दिले इथं, न्यायमंडळ पण दिले, न्यायसंस्था, हे दोघेही सर्वोच्च नाहीत. पुढे बघा, राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? केशवानंद भारती खटला. बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन, मूलभूत रचना सिद्धांत म्हणजे काय? काय तर ज्यावेळेस 1973 ला केशवानंद भारती खटला झालता, त्या खटल्यात न्यायालयाने काय निर्णय दिला तर भारत म्हणजे संविधानात बदल करता येतात, पण ते मूलभूत रचना सिद्धांताला धरून असावा. बरोबर. मूलभूत हक्कात बदल करता येतात पण मूलभूत रचना सिद्धांताला धरूनच. घटनेत बदल करता येतो पण मूलभूत रचना सिद्धांत. जर एखादा घटक मूलभूत रचना सिद्धांत बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन मध्ये असेल तर त्यात बदल करता येत नाही. कळलं? कळलं का? हा, पुढे बघा. डॅश डॅश म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा घेण्याची गुरुकिल्ली होय. घटनेचा सरनामा. घटनेच्या सरनाम्यात सगळं आपल्या घटनेत काय काय समाविष्ट आहे ते सार दिलेला आहे घटनेच्या सरनाम्यात. कळलं? पुढे बघा. खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटले जाते? कशाला तर? हा, कशाला तर? सरनामा. बरोबर आहे. पुढे बघा. झालं, एवढं क्वेश्चन होते. किती महत्वाचे क्वेश्चन होते बाबा. हा, झाले क्वेश्चन. जे के झालं, थेरी झाली का त्याच्या त्या टॉपिकवरचे प्रश्न बघायचे, मग तो टॉपिक डोक्यात राहतो. कळलं मित्रांनो? हा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, युट्यूबवरून शेअर करा, लिंक शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.